हं.
कुठला घालू?
घाल दीदीने आणलेला.
आता माहीची पेपर आज आहे. आज पेपर आहे ते का का लक्ष्मी प्रशालामध्ये. तर मी घेऊन चाललो या माहीला, घेऊन जाणार आहे आता. तर माहीची मम्मी कोमल, तिचं चाललंय पटापटा तिला डबा तयार करून द्यायचं. आता डबा करता येत नाही तरी पण चाललंय करायचं.
चार वाजता यायची ती
तर आता माही या डब्यासाठी हो का बा माहीला ही भाजी लय आवडते बरं का, शापूची भाजी लय आवडते.
पीठ आका संपत आलं तरी वतलं नाही.
तर तर माहीला शापू म्हणता येत नाही लवकर, काट्याची भाजी म्हणती.
मम्मी,
हम्म.
तर हो का आता त्यांना मांडीवर असं घेता येत नाही, पीठ चाळता येत नाही.
आ
हातात घेतल्यावर
तर हो का ही डब्यावर हांड्यावर ठेवलाय थाळा आणि पीठ चाळायचं काम चाललंय, म्हणजे पीठ मळायचं आहे आता त्यांना.
हा घाल.
माहीच्या डब्यासाठी दोन चपात्या तयार करायच्या त्या. तर लय घाई झाली या आणि टायमिंग थोडाच राहिला पेपर असल्यामुळं लवकर लवकर जायचं आहे ना.
नाही अहो, सुधच झाली नाही उठायची. झोप गोळ्या खाल्ल्या की झोप लागती आणि गोळ्या नाही खाल्ल्या की र- झोप लागत नाही मला. उठायला चैन नाही.
तर माहीच्या डब्यापुरत्या चालल्या त्या चपात्या करायचं.
तुम्हाला बी देते की. तुम्हाला
तर आता पेपरला घेऊन गेल्यावर माहीन मी तिकडंच थांबणार आहे पेपर संपेपर्यंत.
किती छान दिसते.
अकराला पेपर चालू व्हायचा आहे, साडेतीनला संपायचा आहे.
काय छान.
ते असं उघडलं.
तर मग माहीला दम नको का निघायला तो तोपर्यंत साडेतीनपर्यंत. मग जेवण थोडं क करायचं आणि डबा घेऊन जायचं आहे माहीला.
हम्म.
बाहेर आहे पेपर, त्यामुळं आपलं पेपर सुटल्या तिथं जेवण करायचं ना परत निघायचं मग.
मम्मी,
काय करायची की बाळा, ती शिजू दे त्यात, मग शिजल्यावर कुठ टाकायचं आहे, आताच कुठलं.
कुटाचं करायचं होतं, पण ती डाळ का टाकली?
तर आमच्या माहीला लय आवडती भाजी, तयारी चालली आहे, माही पण आली आहे.
मग मुगाची डाळ थोडी टाकली, छान लागते डाळ टाकल्यावर.
आणि पसारा आता उचलायचा आहे बरं का, लय पसारा झाला आहे आता, ही कमी करायचा आहे.
पसारा म्हणजे सांगायची सोय नाही पसारा. पीठ
आता लय काम आहे बरं का आमचं.
पीठ संपलं पण डब्यात ओतलं नाही मी.
बघा ही ही सगळं खा म्हणजे आता आम्ही कोमल चांगली असल्यावर सगळं स्वच्छता करते हळूहळू हळू.
कपडे बदलती ती बाहेर.
पण ती काय झाले आता बघा ही आमचं सगळी भांडी रॅक काय असेल ती सगळं धुवून काढायचंय, पुसून काढायचंय.
आता नाही बाबा, आता नाही काय.
तर आता खराब व्हायला लागली ती भांडी ती रॅकवरची.
धरा वही एका हातानं.
टी व्ही पण खराब व्हायला लागली, म्हणजे धूळ ती झाली या.
हो,
तर बघा आता ताट धरायचं आहे मला, ते पीठ लाटायचं जमन आहे काय नाही, तर ताट धरावं लागतंय. मी जवळ असल्यावर त्यांना मदत होती, सगळं देतोय मी. तर बघा मी आता ताट पण धरलंय एका हातानं, असं हालतंय लय. थावा जमतंय बघा पीठ लाटायला.
वडू नका तिकडं, माझ्या अंगावर इकडं इकडं तिकडं का वडताय?
हां हां
सोडा.
हां,
असं गोल गोल फिरवावं लागते.
गोल गोल फिरवल्यावरच येत आहे काय.
वाकून लय जड होतं.
हां, तर लय आता त्रास व्हायला लागलाय, पण काय करायचं आता, माहीसाठी डबा तयार करायचा आहे.
असं तर वाकायलाच यायचं नाही बघा.
मांडीवर काय होतंय ठेवला या नाही त्यांना जमनायचं, त्यामुळं आता खाली ठेवून हांड्यावर पण हांडावर होतं, पण हांड्यावर काय झालं, सरकायला लागला हांडा इकडं तिकडं.
हांड्यावर तर ती हांडा पडतो. भाकरी कशी बी करा येते, पण हे नाही येत करायचं चपात्याचं.
चपात्याचा लय रा घाणा असतो मोठा, मला तरी याय पाहिजे की.
करायचं तसंच.
तर करायचं तसंच म्हणतात, कसं का असं ना येडं वाकडं खायचं आपलं. हो,
मग काय काय करायचं?
डाव्यापुरत्या तरी क करायच्या होत्या नाही दोन पोरीच्या.
आणि तुम्हाला कुठं जायचंय, मला कुठं जायचंय?
काय आता हो, असं काय तसं काय, असं काय तसं काय केलं असतं का
उपाशी राहायचं का दोघांनी? काय कसं काय?
काय. दोन चपात्या आणल्या असत्या बाहेरनं, झालं असतं ना. आता ते ह्या टायमापर्यंत मिळत नाही ना, दुपारनं मिळते त्या. हॉटेलमध्ये तर कुठलं लगेच मिळायला चपात्या. सकाळच्या पिरियडमध्ये हॉटेलमध्ये हॉटेलवाले अजून उठलेले नसते ती.
माहीला स्कॉलरशिपची परीक्षा आहे आज.
पेपर पण सकाळचा.
सगळ्यांनी माहीला शुभेच्छा द्या, चांगला पेपर लिह म्हणून. आहे का नाही व?
हां, आज महत्वाचा पेपर आहे बरं का तिचा. आणि ही पिठाचा डबा हो का इथं आहे ग, पीठ सुद्धा टाक टाकणार टाकलंच नाही.
अरे टाकलंच नाही, सगळं पीठ संपत आलं आता.
पीठ संपत आलं तरी त्या डब्यात टाकलंच नाही. जमनाच त्यांना चाळायला ते पीठ.
चाळायला नाही, ओतलंच नाही मी, ती डबा घाण आहे त्यामुळे.
हां हां, डबा असं घाण व्हायला लागले तर म्हणून त्यांनी ते आवडत नाही ना, थोडीसं धूळ चालत नाही डब्यांवर, असं चकाक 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 डबं लागत्यात. चकाक चकाक चकाकी कमी झाली ना ह्या डब्यांची भांड्यांची. हो,
त्यामुळं ओतलं नाही.
तर मळलं बरं का त्यांनी पीठ आता. वाकून का होना कसं का होना मळलं.
ते हांडा घ्या बरं अलीकडे जरा.
आता हांड्या हांड्यावर लाटा तो हांडा हलतो या.
हांड्यावर नाही जमत, हांडा हलतोय, हांड्यावर नाही जमत, खालीच जमतंय.
हां सार इकडं हांडा मग. हांड्यावर काय ट्रायल जमाना त्यांना खालीच आपलं. पोरीवर लय जीव बरं का पण कोमलचा.
आणि तुम्हाला काय टाकून देते वय मी?
उपाशी उपाशी अजिबात लावत नाही ती.
नाही, तुम्हाला टाकून देते वय मी.
दोघावर पण आमच्या जीव लय आहे, उपाशी अजिबात जाऊन देत नाही. काय का होना पण करून देणारच. आणि हा काही आता शेवाळ्या आहे ते आमच्याकडं, शेवाळ्याचं बघा ते भरणी आहे.
तेवढी झाली संपली.
हा ते आता म्हणजे काहीच करणं व्हायना झालं की <coughs> शेवाळ्याची खीर करायची, नाहीतर शेवाळ्या करायच्या गोड तिखट आणि खायच्या.
खायच्या.
ह्या आम्ही बनवून घेतल्या होत्या शेवाळ्या, तर आता ती संपत आल्या संपत आल्या.
दोन वर्ष झालं त्याला बी, आता लागल्या उपयोगी लागल्या. झालं पीठ मळून बी.
तर आता भाजी पण तिकडं तयार व्हायला लागली बरं का. आता ही पीठ मळून झालंय त्यांचं. एवढं दुखतंय तरी का नाही कामाला खचून जात नाही त्या, काम करतच राहते त्या सारख्या.
खचून नाही जात.
हां
दुसरं एखादा माणूस असतं ना तर गप्प तरी बसले असते, शांत बसले असते ना.
हां
ती कसं असतं, परिस्थिती असते ना ती जगाय शिकवते माणसाला. परिस्थिती जशी परिस्थिती येईल ना तसं राहायला लागतं, नाही म्हणून जमत नाही हो. कुठल्या बी गोष्टीला जशी परिस्थिती येईल तसं राहायलाच लागतं आणि ती निभावाच लागतंय. नाही असं नाही, आपला जीव काय असा ही आहे वय एवढा हलका आहे का लगेच जायला. परिस्थितीनुसार राहावं लागतं, वागावं लागतं. आणि काय बी केलं तरी काय लगेच कुठली गोष्ट होत नसते. हो. आता माझ्या शरीराचा ताप मी तुम्हाला का म्हणून देऊ दोघांना त्याची सजा.
पीठ लाटते त्या बरं का, पण त्यांच्या डोळ्यावर धुंदी आहे बरं का अजून. ती गोळ्या खाल्ल्या की धुंदी राहते.
झोप लागते मला ना, ते उशीर, त्यामुळं उशीर झालाय उठायला ते.
हां
नाहीतर परवा दिवशी गोळ्या नाही खाल्ल्या तर रातभर जागे होते.
हां
आणि भीती वाटत होती लय हो, घाम फुटायचा मला असा.
पीठ लाटून झालंय आता. माहीला दोन चपात्या डब्याला करायच्या त्या. तर आता पीठ लाटून मागं बघायचं बाथरूम आहे. तर
दाखव.
हात धुते आता.
ते ड्रेस घातला.
हात धुवून आणि आमची माही आली बघा आता.
मग कुठं आहे?
बघा पेपरला चालली या. आज जरा वेगळीच कपडे घातले ती.
छान राहू दे, छान. ओढणी कुठे आहे ह्याच्यावरची?
हाय
वडणी कुठं आहे ह्याची?
हाय की बाहेर.
आहे का? बरं आता लवकर तयार व्हा, निघायचं आहे आपल्याला,
वरची बांध वरची.
वरची बी बांधते, थांब.
बरं का? खाली वाकी जरा येतंय का?
खाली वाक. घालून टाक ह्यो ड्रेस, वापरून टाक, पुन्हा येत नाहीत कपडे.
माहेर पण तयारी झाली आता. आता काय दोन चपात्या लाटल्या की तयारच होता.
चल तुम्ही जावा मग. हा, तुम्हाला देते दोन चपात्या लाटून, तुम्ही जावा.
हां, ते अर्धा तास अगोदरच जावं लागतंय पेपरला. मग तिथं नंबर, खोली क्रमांक बघायला टाईम जातो ना.
हम्म
आणि गर्दी लय असते.
गर्दी असते.
म्हणजे एका शाळेची मुलं नसते ती, बऱ्याच शाळेची मुलं असते ती. म्हणजे कमीत कमी हजार दीड हजार अशी पोरं असते ती सगळ्या शाळेची. आता इथं माहीच्या शाळेत परीक्षा मागच्या आठवड्यात होती, त्यावेळेस सातशे मुलं आलती. पण जागा कमी पडल्या म्हणून परत दुसऱ्या शाळेत त्यांना तिथं जवळ आहे.
बरं हे करा की खायला आणा काहीतरी, चहा बरं,
हां, तर आता माहीला चहा बिस्किट
चहा बिस्किट. ती पातेली द्या मला.
खायला आणायला जायचं आहे मला दुकानाला.
तर बंद करतो इथंच व्हिडिओ.
हां, तर इथंच तर इथंच व्हिडिओ थांबवतो.
मला व्हिडिओ काढू वाटाणा झालाय बरं का. हां.